विशेष कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोमवारी विशेष पोलीस महासंचालक पदक जाहीर झालं. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी राज्यातील आठशे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ही पदकं जाहीर केली. त्यामध्ये जिल्ह्यातील सतरा पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे.
विशेष कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी प्रोत्साहनपर आणि मानाचं पदक जाहीर केलंय. राज्यातील आठशे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक पदक जाहीर झालं असून त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील सतरा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. राज्य गुन्हे अन्वेषण विभाग Kolhapur च्या अधीक्षक मनीषा डुबुले, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे, पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक जालंधर जाधव, नरसू गावडे, महादेव कुराडे, अनिल जाधव, जनार्दन खाडे, हवालदार संजय कुंभार, राजू पट्टणकुडे, अरुण खोत, सागर चौगुले, हिंदुराव केसरे, अनुराधा पाटील, रमेश कांबळे, युवराज पाटील, कॉन्स्टेबल संग्राम पाटील यांचा त्यामध्ये समावेश आहे.